नमस्कार मंडळी, कसे आहात? Welcome or welcome back to my channel. पाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आपलं हिंदू नववर्ष चालू होत आहे, झालंय आजपासून.
काटा धुवून पुसून आणा द्या.
मी आणखीन रेडी नाही झालं.
कोणतं पण कोणत्या साईडला ठेवायचंय असं इथं.
हा, इकडं कर असं. हा.
मस्त.
बांधा आता त्याला तिथे.
थोडं खाली घे. ए मेन गोष्ट राहिली, we are working its hardest गुढी स्टेबल करण्यासाठी.
काढू का आता वर?
ओके, आला का?
हम्म.
दोन मिनिट मला पदरून काढू द्या.
पदर पदर नाही म्हणत प्रथमेश, त्याला निर्या म्हणतात.
सॉरी माय बॅड. हे पदर असतं.
तो पदर आहे त्या साडीचा, पण त्या निऱ्या घातल्यात आपण.
ओके, असं पण असतं का?
इथं खाली गंध आणि कुंकू लावा.
तसंच असतं.
नमस्कार, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला.
नमस्कार, धन्यवाद. आपणास ही गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. इकडे या माताश्री,
माझ्या पप्पाकडनं तुम्हाला शुभेच्छा.
आई साहेब.
मला आणखीन रेडी व्हायचं.
ग प्रेम मला उगाच.
हा बघ, गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि माझ्या मम्मीकडून तुम्हाला चिडचिड. रेडी गुढी उभारली आहे, तुम्ही बघू शकता. आणि देवपूजा झाली, रांगोळी काढून झाली, गुढी उभारून झाली. आता मी आवरणार आणि मग पूजा करणार. बाय, सी you. मी आवरल्यानंतर न
दौड़ दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा. वक्त ये सख्त है थोड़ा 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 मागा मागा सा, थोड़ा थोड़ा मा दौड़ दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा. वक्त ये सख्त.
केस आता करेल, नंतर न पूजा करायची, उशीर होतोय.
आरती कर.
माझं तोंड दिसतंय? दिसतंय का
बस एवढं.
तुम्हाला? हे गडू लागलं पप्पा.
माणूस घाईत आवरल्यावरतीच जास्त चांगलं दिसतो असं मला वाटतंय, कारण मी घाईत आवरली आहे आणि मी छान दिसतीये असं मला वाटतं. असे झाले, आवरलं पटापटा, आवरून लगेच पूजा केली गुढीची, कारण मम्मी चिडली होती कारण मी खूप जास्त वेळ घेते एवढ्या लवकर आवरूनसुद्धा. बट ठीक आहे, सणासुदीचं होत राहतं. गुढीची पूजा केली, आता छान फोटोज वगैरे काढणार आणि मग मम्मी आता पुरणपोळ्या करते तर ती त्या राड्यात आहेत. अर्थातच पुरणपोळी म्हटल्यावरती कसं दिवसभर राडा असतो ना किचनमध्ये, किंवा सणासुदीचंही म्हणा, कुठलाही सण असू द्या, म्हणजे असं धावपळ केल्याशिवाय तो सण वाटतच नाही आणि धावपळ झालीच पाहिजे, कारण मग इतर दुसऱ्या दिवशी कसं वेगळं वाटणार ना सण असल्या दिवशी. मज्जा आली, उठले सकाळी, देवपूजा वगैरे केली, तास लावला मी देवपूजा करायला, म्हणूनच ओरडा खाल्ला आणि म्हणूनच उशीर झाला आहे मला, पण असं. तर मग गुढी उभा केली, पूजा केली, आता फोटोज काढणार, पुरणपोळ्या खाणार, मस्त पोटभर आणि तर्राट झोप घेणार आहे मी, कारण मला झोपेची आवश्यकता आहे खूप. माझी झोप नाही झाली, नेहमीसारखी किरकिर माझी की माझी झोप होत नाही असो, ठीक आहे. आणि आता याच्यानंतर काही क्लिप्स टाकेल मी, पण मी स्वतः बोलेल किंवा असं व्लॉग करेल मला नाही वाटत, कारण मी जाम दमली आहे, फक्त देवपूजा करूनच दमली आहे. हो ठीक आहे. आणखीन दिवसभर ओरडा खायचं बाकी आहे, माझी रांगोळी काढायची बाकी आहे आणखीन दाराबाहेर, तर ती काढून झाल्यावरती सगळं आवरल्यावरती मग मी छोटे छोटे क्लिप्स टाकेल नंतर ना, तर बघा तुम्ही.
Fifteen minutes later.
छोटूसा पेढा, छोटासा उंडा आणि मी बनवते छोटूसा निवद. डुम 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 डुम. प्लीज माझ्या हातात इग्नोर करा. गाईज, मी माझी पहिली पुरणपोळी करते.
Vanshi is Marathi and it's Gudi Padwa. हिला भाजला आहे. You see amateur.
No amateur, it's called unlocking mom's power.
है.
Okay. हा पिठाचा गोळा आणि हा असा उंडा. माझी मम्मी अशी झेलते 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 आणि मस्त बसवते. मी थोडंसंच पुरण घेणार.
ओके.
Shit, I messed up.
खूप जास्त आलं.
I think. Learning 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 learning. उंडा भरायला मला येत नाही, माझ्या मम्मीची मदत घेतली नाही, घ्यायला पाहिजे होती.
काहीच येत नाही, काहीच येत नाही.
It was at this moment that he knew. He fucked up.
नजर के सामने
जी guys, I think I messed up, कारण मला इथून पुरण दिसतंय.
ते सगळ्यांना दिसतंय.
ये I messed up, पण ठीक आहे, जरा जास्तच उंडावर गाईज मी.
हे बघा,
ते पप्पा खातात मी जे काही बनवेल ते, कळलं? आता तर मी भैयालाच खायला देणार ती पोळी.
कोणतरी मॉम, सुपर मॉम बनत होतं. हे घ्या.
सुपर मॉम अशा पोळ्या करत नाहीत. असो, bye, signing off from kitchen. मी केलेला निवद.
ओ हा, तुम्हाला मेहंदी दाखवायची राहिली. एवढा रंग नाही आला कारण तो जुना कोन होता, मी जाऊन आणला पण नाही बाजारातून कोन. पण ही बघा अशी एवढी मेहंदी रंगली आहे माझी मस्त. आणि मी छोटीशीच काढली कारण मला असंच आवडतं. आणि तसंही मेहंदी जास्त लावल्यानंतर कातडं निघून जातं हाताचं. असं नाही की मी जास्त जपते वगैरे, पण तरी थोडंसंच कातडं जाईल ना. आणि ही हो ही मीच काढली आहे मेहंदी. ओके, आता बाय. आशा आहे मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ झाले की कसं तुम्हाला लगेच कळेल. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.